नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात किती येणार या ठिकाणी सोयाबीनच्या भावात तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी किती येणार तेजी, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल, हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल. आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावात किती येणार या ठिकाणी तेजी. आता या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल जर अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात किती येणार या ठिकाणी तेजी, ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती जानेवारी महिन्यात होणारा परिणाम आणि हा जो परिणाम आहे त्याच्यामुळं जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात किती येणार तेजी, ह्या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या 4 ते 5 दिवसात सोयाबीनच्या भावात चांगली तेजी आलेली आहे. आता या तेजीचं सर्वात महत्त्वाचं कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की अर्जेंटिना आहे. कारण अर्जेंटिना हा जगातील सर्वात मोठा सोयापेंड व सोयातेल निर्यातक देश आहे आणि अर्जेंटिनामध्ये सध्या पुढचे 8 ते 10 दिवस पाऊस कोसळण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे फुलोरा अवस्थेत असलेल्या सोयाबीनच्या पिकाला त्या ठिकाणी अडचण निर्माण होऊ शकते आणि ही अडचण निर्माण झाली की आपल्याला माहीत आहे की आपोआप सोयाबीनचं उत्पादन अर्जेंटिनामध्ये घटू शकते आणि हे जर उत्पादन घटलं तर याचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती 100% परिणाम होऊ शकतो. कारण 2025मध्ये मग अर्जेंटिनाची सोयापेंड व सोयातेल निर्यात घटू शकते. आता याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव जानेवारी महिन्यात वाढण्याची शक्यता निर्माण झाली. याच्यामुळे जानेवारी महिन्यात देशातील सोयाबीनचा भाव जो की सध्या 3900 ते 4100 दरम्यान याच्या सुधारणा होऊन भाव पातळी 4000 ते 4300 दरम्यान पोहोचू शकते. मग या तेजीमध्ये आपण सोयाबीनची विक्री करावी की मग थांबावं, या प्रश्नाचं उत्तर आहे सोयाबीनचं भविष्य व भवितव्य अत्यंत उज्ज्वल नाही. खूप मोठी तेजी भविष्यात सोयाबीनच्या भावात दिसू शकत नाही. म्हणून जानेवारी महिन्यात 100-200ची तेजी तुम्हाला मिळाली तर इथं सोयाबीनची विक्री करणं हे आपल्यासाठी 100% फायदेशीर ठरू शकते असं जाणकारांचं मत आहे. तर याबद्दल आपण कशा पद्धतीने विचार करत आहात हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. त्याचबरोबर भविष्यात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.